1967 साली विधिमंडळात आल्यापासून आतापर्यंत एकही दिवस रजा घेतलेली नाही असा टोला शरद पवारांनी अजित पवारांना वयाच्या मुद्द्यावरून लगावलाय. वयाचा हिशोब मांडणं त्यांना योग्य वाटत असेल म्हणून ते बोलले असतील असा टोलाही त्यांनी हाणलाय.
वय झाल्यानंतर काही वयाच्या नंतर थांबायचं असतं, हा वर्षानुवर्ष चालत आलेली ती परंपरा आहे. परंतु काही काही जण ऐकायला तयार नाही, हट्टीपणा करतात. 80 झालं तरी माणूस रिटायर होणार, 84 झालं तरी तुम्ही थांबणार, काय चाललंय काय? अरे आम्ही आहे ना करायला, आम्ही कुठं चुकलो तर सांगा ना आम्हाला. त्याच्यामध्ये आमच्यामध्ये तेवढी धमक आणि ताकद आहे. 5-5, 6-6 वेळेला आम्ही राज्याचं उपमुख्यमंत्रीपद सांभाळलेलं आहे.
म्हणजे काही मी फारसं बोलू इच्छित नाही. अशा प्रकारे वयाचा हिशोब वगैरे काढलं हे त्यांना योग्य वाटत असेल तर ते करू शकतात. पार्लमेंटरी पॉलिटिक्समध्ये 1967 साली आलो. 1967 till today not even one day's break continuously. कधी विधिमंडळ असेल राज्याचं किंवा देशाची संसद असेल त्या ठिकाणी मी काम करतो.